टेंभू योजनेच्या माध्यमातून आटपाडी तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडविणाऱ्या खासदार संजयकाका पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आणा, असं आवाहन माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केलं. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ दिघंची जिल्हा परिषद गटातील मोजक्याच कार्यकर्त्यांच्या आटपाडी तालुक्यातील आवळाई येथे बैठक झाली. या बैठकीत राजेंद्र अण्णा देशमुख बोलत होते. सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आवळाईचे लोकनियुक्त सरपंच गजेंद्र श्रीमंत पिसे यांच्या घरी ही बैठक झाली. राजेंद्र अण्णा देशमुख म्हणाले, आटपाडी हा कायम दुष्काळ तालुका होता, परंतु महायुती सरकारच्या माध्यमातून या भागात टेंभू जलसिंचन योजना अतिशय वेगाने राबविण्यात आली आणि तालुक्यातील शिवारामध्ये पाणी आलं, शेत हिरवीगार झाली आहेत. या तालुक्यात हरित क्रांती करणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांना निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगभरात भारताचं नाव मोठं होतं, देशाची प्रगती होते. अशा परिस्थितीत नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि सांगली जिल्ह्याचा विकास करण्यासाठी खासदार संजय काका पाटील यांना मोठ्या मताधिक्याने आपण विजयी केलं पाहिजे, असं आवाहन राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केलं आहे.